नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
आपल्या प्रामाणिक नेतृत्वशैली, जनतेशी असलेला थेट संपर्क आणि सामाजिक कार्याची निष्ठा यामुळे महेश भैयांचा प्रभाव दिवसेंदिवस वाढत चाललाय. गावोगावी दौरे करून शेतकरी, युवक आणि महिलांच्या अडचणी ऐकून घेत त्यावर ठोस उपाययोजना करणारे महेश भैया हे आज घाटमाथ्याच्या जनतेचा आवाज ठरत आहेत. आमदार सुहास बाबरे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विकास कामांना गती मिळत असून तरुणाईत नवा आत्मविश्वास निर्माण झालाय. त्यांची ओळख फक्त राजकारणी म्हणून नाही, तर सेवाभावी, लोकाभिमुख आणि जमिनीवरचा नेता म्हणून झाले. गावोगावी जाऊन जनतेच्या समस्या प्रत्यक्ष ऐकून घेणारा आणि तातडीने तोडगा काढणारा नेता म्हणून त्यांच्याकडे लोक आदराने पाहतात. महेश भैयांच्या कार्यातून तरुणाईला नवचैतन्य मिळालं असून त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक सामाजिक आणि विकास कामांना गती मिळत आहे. त्यांचे कार्य, त्यांची साधी राहणी आणि प्रामाणिक वृत्ती हे आज प्रत्येक गावात चर्चेचा विषय ठरले. महेश भैयांनी आपले कार्य जनसेवेला समर्पित केले. शेतकरी असो वा कामगार, विद्यार्थी असो वा गृहिणी, सर्वांच्या अडचणी ऐकून घेऊन त्यावर ठोस उपाययोजना करणारा नेता म्हणून त्यांनी विश्वास निर्माण केलाय. सामाजिक जाण, लोकाभिमुख वृत्ती आणि सर्वांना सोबत घेऊन चालण्याची भूमिका यामुळे महेश भैया जाधव यांच्याबद्दल आदराची भावना सर्वत्र दिसून येते. घाटमाथ्याचा आधार महेश भैया जाधव, आपला नेता, असा नारा जनतेतून उमटू लागलाय. Yakub Shikalgar, seven star news, Lengare.